तर जनता ही जनार्दन आहे आणि जनता जनार्दन गेम चेंजर असते. त्या विकासाचे प्रश्न सोडवण्याचं एकच माध्यम आहे, ते आदरणीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब. कारण मी कधीही या स्वार्थापोटी राजकारणात आलेली व्यक्ती नाही आणि मी राजकारणी म्हणण्यापेक्षा मी एक समाजकारणी आहे. आणि ज्यावेळी त्या माणसाला समस्या समजत असतात त्यावर तो उत्तर शोधत असतो. आणि सर्वसामान्य जनता ही डोळं उघडं ठेवून सगळं बघत आहे की माझा शेतकरी हा पुढं कसा गेला पाहिजे, त्याच्यावर मला फार मोठं काम करायचं आहे. मी आज काय ते 100-200 रुपये देण्यापेक्षा, 500 रुपये देण्यापेक्षा त्याला कायमचे पैसे त्याच्या हक्काचे कसे येतील याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. आणि मी ही जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडणार. आज माझ्यासारख्याला न्याय मिळतो म्हणून कुणाला वाईट वाटायची गरज नाही. आता जवळजवळ 27 कोटीच्या प्रशासकीय मान्यता झाली आता ह्या वर्षभरातले, मग त्या कुठून आल्या? आणि मला सांगायला अभिमान वाटतो, या जनतेला माहिती आहे दीपक शेट्टी काम करणारा माणूस आहे. जाहिरात मी कधी करत नाही. आज माझ्याकडे मी काय सांगत नाही, मी करणारा माणूस आहे.
राधानगरी जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनी आता ऐन थंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रचाराच्या मुद्द्यानं या ठिकाणचं वातावरण अक्षरशः गरम केलेलं आहे. अनेक उमेदवार आपापल्या पद्धतीनं आपापले मुद्दे जनतेपर्यंत पोहोचून त्यांना मतदान करण्याची साथ घालत आहेत. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे या ठिकाणचे उमेदवार दीपक शेट्टी आहेत. आपण त्यांच्याशी या सगळ्या प्रचाराविषयी आणि त्यांच्या रणनीतीविषयी जाणून घेऊया. दीपकजी नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येक निवडणुकीमध्ये काही टप्पे असतात, फॉर्म भरणं, फॉर्मची छाननी होणं आणि त्याच्यानंतर ही निवडणूक एका मुद्द्याभोवती फिरत राहते. सध्या राधानगरीमध्ये ही जी निवडणूक आहे जिल्हा परिषदेची, ती कुठल्या मुद्द्याभोवती फिरत राहील असं वाटतं तुम्हाला?
ही काय आता सर्वसामान्य जनते आहे आणि जनतेला न्याय देण्यासाठी आपली ही निवडणूक आहे. जी सर्वसामान्य जनता विकासाच्या प्रतीक्षेत आहे. आपला जो हा भाग आहे हा दुर्गम आहे. म्हणजे मला वाटतं kolhapur जिल्ह्याचा आपलं शेवटचा तालुका आहे, त्याच्या पलीकडे सिंधुदुर्ग तालुकाचा जिल्हा चालू होतो. तर मला म्हणायचं आहे की हा सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि त्यांच्या ज्या काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी ही होणारी इलेक्शन आहे. आणि त्या निमित्तानं आपल्याला चांगल्या पद्धतीने राजकारण करून त्यांचे ज्या मूळ समस्या आहेत त्यांना सोडवण्यासाठी आपल्याला राजकारणात आपण आहे.
आपण म्हणाला त्या पद्धतीने की एक नाही, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये तुम्ही रिंगणामध्ये आहात. तुम्ही अनेक वाड्या वस्त्यांमध्ये पोहोचत आहात, जनसामान्यांशी संवाद साधत आहात, तरुणांशी तुम्ही संवाद साधत आहात, ज्येष्ठांशी तुम्ही बोलत आहात. काय जाणवतं, एक अंडर करंट प्रत्येक निवडणुकीमध्ये असतो, काय जाणवतंय लोकांच्या मधून, कोणते असे मुद्दे त्यांना अपेक्षित आहेत की जे मुद्दे या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरणार?
आता बघा, हा गेम चेंजर असं म्हणता येत नाही. गेम चेंजर असं काही जनता ही जनार्दन आहे आणि जनता जनार्दन गेम चेंजर असते. ती स्वाभिमानी असते, त्यांना कळत असते की नेमकं काय चाललंय. हे मी किंवा तुम्ही सांगण्या त्यांच्या अंतर आत्म्याला माहीत असते की या समाजात आता सध्या चाललंय काय. सध्या हा विकास हा एकमेव मुद्दा आहे आणि त्या विकासाचे प्रश्न सोडवण्याचं एकच माध्यम आहे, ते आदरणीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब आहेत. आणि त्यांच्या मागं माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे की त्यांच्या पाठीमागं लागून बरेच प्रश्न मी सोडवू शकतो आणि ते प्रश्न सोडवण्याची धमक माझ्यात आहे.
कारण मला अभिमान आहे, मी ग्रॅज्युएट आहे, माझं वाचन आहे, थोडं मला लिखाण पण करता येते आणि थोडंफार प्रश्न मी लोकांच्या समस्येपर्यंत जात असल्यामुळं किंवा समजून घेत असल्यामुळं थोडेफार प्रश्न मला सगळे जे समजतात त्याच्या प्रामुख्यानं आपल्याला त्यांच्या पाठीमागं लागून, पाठीमागं पण लागायची गरज नाही असं म्हणता येत नाही, कारण त्यांनाच प्रश्न समजत असतात आमच्या आधी. आणि नेमका जो पाठपुरावा आहे ते यशस्वी करण्याचं माझं स्वप्न आहे आणि ते मी करणार. कारण मी कधीही या स्वार्थापोटी राजकारणात आलेली व्यक्ती नाही. लोकांच्या मूळ समस्या सोडवण्यासाठीच माझं राजकारण आहे आणि मी राजकारणी म्हणण्यापेक्षा मी एक समाजकारणी आहे आणि निश्चित मी लोकांना न्याय देण्यासाठी या रिंगणात आहे आणि ते खरोखर देणार. ते वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे विजन घेऊन मी या ठिकाणी या राजकारणात उतरणार आहे आणि त्यातनं लोकांचं हित साधणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की एक नाही नामदार साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामे आम्ही केलीत, अनेक कामं लोकांची प्रगतीपथावरती आम्ही लावलीत, परंतु कुठेतरी असं वाटतं का की विरोधक जे आहेत ते राजकीय टीका टिप्पणी करताना असं सांगतात की एक नाही आमदारांच्या हातातून काय नाही, आम्ही सगळे प्रस्ताव दिलेत आणि त्याच्यानंतर आमदारांनी ही कामं केलीत, आमदारांनी जर कामं केली असतील तर त्यांचे बॅनर्स, त्यांचे पोस्टर्स दिसले असते. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
असं कोणाला वाटत असेल तर त्यांची चुकीची समजूत आहे असं मला म्हणायला पाहिजे. कारण आमदार साहेब ही व्यक्तीच अशी आहे, ती वाड्या वस्त्यावर आणि प्रत्येक गल्लीत त्यांना असं आता प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक गाव त्यांना माहिती आहे. मला आठवतंय त्यांचं 2014चं भाषण, रामणवाडीसारख्या गावात सुद्धा ते पोचले, तिथल्या लोकांच्या नावानिशी त्यांना माहिती आहे. दाजीपूर असू दे, भटवाडी असू दे, माळेवाडी असू दे, हसणे असू दे, इकडे पाटपणा असू दे, इकडे वरती सगळ्या तळगावच्या वाड्या वस्ती असू देत, त्यांनी फिरले, त्यांनी बघितलं आणि बघितल्यानंतर त्यांना समस्या समजल्या आणि ज्यावेळी त्या माणसाला समस्या समजत असतात त्यावर तो उत्तर शोधत असतो. आज सुद्धा तेच मी करत आहे, तेच बघतोय वाड्यावर कुठं काय अडचण. आज कुठल्याही वाडीवर रस्त्याचे प्रश्न राहिलेले नाही, आरोग्याचे प्रश्न बऱ्यापैकी सुटत आहेत. आज राधानगरीचं ग्रामीण रुग्णालय घ्या, गेल्या वर्षभरात मला अभिमान आहे की डायलिसिस सेंटर चालू झालं, सोनोग्राफीचं मशीन आलं, दाताचे डॉक्टर आले, आज 100 बेडचा प्रस्ताव सुद्धा होतोय. हे सगळं ह्या गेल्या वर्षभरात आम्ही त्यांच्या पाठीमागं लागून म्हणण्यापेक्षा त्यांनाच करायचं होतं आणि त्यांचं स्वप्न जे आहे ते सत्यात ते उतरत आहेत आणि आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता मी त्यांचा आहे, हे मला अभिमान आहे त्यांच्याबद्दल.
म्हणजे नामदारांनी कामं केलेली आहेत, पण ती पोहोचवण्यामध्ये किंवा आपण दुसऱ्या बाजूला असं म्हणू की प्रसार माध्यमं आहेत किंवा बॅनरबाजी जी असावी लागते त्याच्यापासून थोडेसे अलिप्त राहिलेत.
नाही नाही नाही, असं कसं आहे आजकाल बघा, आता तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलाय, म्हणजे आज तुम्ही मला म्हणाला की आज दीपकराव काहीतरी बोला, आज मी बोललो म्हणून तुम्हाला कळालो. तसं कधी कधी आम्ही बोललो नसेल की आम्ही ह्या गोष्टीत प्रामुख्यानं आहे म्हणून, किंवा आमदार साहेबांनी त्या गोष्टीचा हट्ट केला नसेल आपला बोर्ड लावा, फोटो लावा.
किंवा लागला असेल सगळ्या गावात, असं काही नाही की ज्या ज्या गावात उद्घाटन झालेले आहेत. आणि सर्वसामान्य जनता ही डोळं उघडं ठेवून सगळं बघत आहे. उघडा डोळ्याने बघा नीट असं आहे. आणि लोकांना सगळं माहित आहे की आमदार साहेब किती कामाचे आहेत. आजही ती व्यक्ती रात्री 12-1 वाजले तरी मतदारसंघात कुठेही असतात. त्यांना लोकांचे प्रश्न माहीत आहेत. आणि त्या व्यक्तीनं अखंड म्हणजे कोटीत एखादा माणूस जन्माला येतो, तो विकासाच्या ज्या लोकांच्या संकल्पनेला काम करत असतो आणि ती व्यक्तीमध्ये नामदार प्रकाश आबिटकर आहेत. आणि मी त्यांचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच पद्धतीचं विकासाचं स्वप्न घेऊन या राजकारणात.
दीपकरावांच्या समोर विकासाचं स्वप्न काय आहे नेमकं?
माझी स्वप्न भरपूर आहेत विकासाची आणि ती मी एका क्षेत्रावर म्हणजे असं काय बोलत नाही. माझं प्रामुख्यानं जे काम राहणार आहे पुढच्या 5 वर्षात ते शेतकऱ्यांच्यासाठी असणार आहे. मला सांगायला जरा थोडं वाईट वाटतंय की आपल्या इकडे जमीन चांगली आहे, परंतु लोकांचं शेतीविषयी प्रशिक्षण कमी आहे. म्हणजे ऊस करतो माणूस, खरं त्या ऊसाची मुळं किती इंच असतात, त्याला खतं कशी द्यावीत आणि त्या काय पारंपरिक पद्धतीने AI technology कशी आणावी, ह्या पद्धतीचे प्लॉट प्रत्येक गावात करण्याचं स्वप्नही दीपक शेट्टीचं असणार आहे. केळी लागवड आधुनिक पद्धतीने कसे करावी, बांधावर नारळ लागवड करून त्यातनं उत्पन्न कसं वाढवावं, शेळी पालन करावं, कुक्कुटपालन आणि त्याला स्वावलंबी शेतकरी बनवायचं आहे, ते माझं मुख्य स्वप्न आहे. कारण माझ्याकडं मला वाटतं त्यात जर रोजगार निर्मिती झाली तर ती प्रचंड असणार आहे आणि त्याच्यातनं जी आर्थिक साक्षरता येणार आहे शेतकऱ्यांच्यासाठी ती माझ्या दृष्टीनं पहिली आहे. कारण मी एक शेतकरी आणि शेतकरी पुत्र असल्यामुळं मला त्याचा अभिमान आहे की माझा शेतकरी हा पुढं कसा गेला पाहिजे, त्याच्यावर मला फार मोठं काम करायचं आहे. ते दिवस रात्र घरदार तिकडे न विचार करता ते माझं मुख्य स्वप्न आहे. आणि त्याच्याबरोबर मग आरोग्य असू दे, शिक्षण असू दे, इतर म्हणजे क्रीडा असू दे, सामाजिक असू दे, हे वेगवेगळे प्रश्न चौफेर पद्धतीने अभ्यासून त्यावर काम करायचं आहे. आणि आपण एक आदर्श वक्तृत्व करू शकतो, चांगलं काम करू शकतो आणि आदर्श कर्तृत्व करू शकतो आणि त्या जोरावर आपल्याला भविष्यात काम करायचं.
दीपकजी, तुम्ही सांगितलात की एक नाही ही शेतकऱ्यांसाठी विशेष प्रकारे आपण येणाऱ्या मुलाखतीमध्ये बाकीच्या मुद्द्यांवरती पण स्पर्श करूच, परंतु आपण सांगितलात की एक नाही शेतकऱ्यांसाठी मला एक विधायक काम करायचं आहे. पण कधी कधी काय होतं की उमेदवार ज्यावेळेस एक नाही निवडणुकीचे आपले जाहीरनामे घेऊन जातात, वचननामा घेऊन जातो, तर लोकांना कुठेतरी आकृष्ट करण्यासाठी हे वचननामे किंवा जाहीरनामे असतात. वास्तवता आणि जाहीरनामे हे वेगळे असतात. तुम्ही जे म्हटलात AIच्या माध्यमातून शेती तंत्रज्ञान, हे प्रत्यक्षात येण्यासारखं आहे?
100%. आज बघा बारामतीत प्लॉट, आज आपल्या इथं कासारवाड्यात AI technology हे टेक्नॉलॉजी वापरली. काही नाही, मोठं काय नाही, त्यात काय रॉकेट सायन्स नाही आहे. त्याच्यासाठी छोटी छोटी इक्विपमेंट आलेले आहे. ते जमिनीचे म्हणजे बाबा पाण्याची क्षमता की पाणी वापसा कंडिशन आहे का. आज टेक्नॉलॉजी आहे, जग पुढे गेले. आज तुम्ही विमान उडायला लागला, आपण बघतोय, मग कुणीतरी ते स्वप्न बघितल्याशिवाय ते वर उडलंय का सांगा.
अहो, कोणीतरी पहिले स्वप्न नाही. आज माझी केळीची बाग आहे, तुम्ही समोर बघा, आज त्याला ड्रीप इरिगेशन आहे. माझे 1 इंची 1.5 इंची बोरवर मी 4-5 एकर शेत पिकवतोय. आज माझ्याकडे, मी काय सांगत नाही, मी करणारा माणूस आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगायलो असं नाही, मी यशस्वी शेतकरी आहे. माझ्याकडे वेगवेगळ्या शेतीच्या संकल्पना आहेत आणि मला त्या मी सांगायला अभिमान आहे. मी एकरी 60 टनाची जी संकल्पना आमदारांनी या मतदारसंघात राबवली, त्याच्यामागं माझं पण थोडंसं डोकं होतं की मी आमदार साहेबांना बोललो की आपल्याला एकरी 60 टनावर काम करायचं आणि त्यातनं बऱ्याच शेतकऱ्यांना आपण पुरस्कार दिले, मोठे मोठे कार्यक्रम घेतले. बरेच शेतकरी ते प्लॉट आज बघतात आणि त्या पद्धतीने काम करतात. त्याच्या पुढे जाऊन आज जुनी पिढी गेलेली आहे, नवीन पिढी आलेली आहे आणि ती टेक्नॉलॉजी आज मोबाईल आहे हातात, त्यामुळे त्याला कळतं की काय आणि हे आपण वास्तवात करायचं आहे. एका गावात एक जरी प्लॉट केला आणि तो बघितला तर त्याला कळेल की इथं हे असं घडतंय, त्यामुळे तो करेल. असं एका दिवसात काय राहत सगळं बदलणार नाही आहे. हे आपण टप्प्याटप्प्यानं बदलू आणि लोकांना मूळ प्रवाहात आणून त्यांच्या आर्थिक, मी आज काय ते 100-200 रुपये देण्यापेक्षा, 500 रुपये देण्यापेक्षा त्याला कायमचे पैसे त्याच्या हक्काचे कसे येतील याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. त्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे.
एक शेवटचे दोन प्रश्न. लाडक्या बहिणी नेहमीच केंद्रस्थानी राहिलेले आहेत निवडणुकीच्या माध्यमातून. वाड्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या बहिणींच्या मनामध्ये काय सध्या चालू आहे?
अहो, लाडक्या बहिणी ह्या आपल्या सर्वांच्या बहिणीच आहेत आणि आपल्याला सांगायला अभिमान वाटतोय की कधी कधी मी एखाद्या ठिकाणी फिरत असताना एखादी लाडकी बहीण म्हणते की आमची परिस्थिती थोडी नाजूक होती, ह्या लाडक्या बहिणीच्या स्कीमनं आम्हाला आधार दिलाय. तेव्हा आमचे सुद्धा डोळे पाणावतात की का सरकारनं दिले ते काय वाईट केलेलं नाही. माता भगिनींच्या खिशा हातात ज्यावेळी पैसे जातात ते जे खरोखर ते चांगल्या पद्धतीनं त्यांच्या संसाराला लागतात आणि ही चांगली योजना आहे. आणि या योजनेला किती जरी विरोधक काहीतरी चुकीच्या पद्धतीने आरोप करत असले तर मला वाटते एका माता भगिनीच्या हातात ज्यावेळी ते पैसे येतात ते तिच्या संसारासाठी आणि तिच्या उदरनिर्वाहासाठी कुठे नाही कुठे तिचा उपयोग होतोय. त्यामुळे निश्चित लाडक्या बहिणी ह्या आनंदात आहेत आणि त्यांना अजून कसं आनंदी ठेवायचं काम हे आम्ही निश्चित करणार आहे.
एक शेवटचा प्रश्न. या ठिकाणी मंत्रिपदाची जबाबदारी स्वतः प्रकाश आबिटकर सांभाळत आहेत. तुम्ही सांगतात की एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत आहे. अनेकदा आपण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपल्या पक्षाचे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे यांच्याशी अनेकदा आपला संवाद झालाय. काय सांगितलं की या निवडणुकीला सामोरे जात असताना दीपक या गोष्टी फक्त सांभाळ?
असं काय नाही, हे बघा, मी आज काय पहिलीच निवडणूक लढवत नाही, मी तिसरी निवडणूक लढवतोय, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि जिल्हा परिषद. आणि मी सांगू, मी आयुष्यात कधीच काय मागितलेलं नाही. मी गेल्या वर्षी नाही, स्वप्नात सुद्धा मी जिल्हा परिषद सदस्याला उभारणार मी विचार केला नव्हता. आणि मी गेल्या वेळी सरपंचकीचा सुद्धा योगायोगानं मला असं कुणीतरी डिवचल्यामुळे तेव्हा मी उभारलो. मला शेतीत जास्त रस आहे आणि मला शेतकऱ्यांसाठी माझं जीवन समर्पित करायचं आणि माझा मुख्य उद्देश तो आहे. निवडणूक हा समाजकार्य करणं हा माझा मुख्य उद्देश आहे. कारण ही वेळ अशी आलेली आहे की कुणीतरी ती जागा रिकामी केली आणि माझ्यावरती जबाबदारी आली आणि मी ही जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडणारा आणि त्यातून लोकांना समाधान देणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे ते अध्यक्षांनी किंवा मंत्री महोदयांनी सांगितलं, शेवटी पक्ष आहे, आपली संघटना आहे, आपण हे निवडणूक ज्या लढत असतोय त्या गावागावात आपण कुठेतरी आपले गट, आपली हे बांधिलकीतनं जमलेली लोक, त्यांना न्याय देण्यासाठी राजकारण असते. असं काही कुणाला द्वेष, कुणाबद्दल वाईट किंवा ह्याच्यासाठी राजकारण असते. आज जी संघटना आमदारकीच्या माध्यमात असू दे, खासदारकीच्या इलेक्शन जमा झालेले आहे, त्यांना कुठेतरी न्याय देण्यासाठी ह्या निवडणुका लढवाव्या लागतात आणि ते जिंकाव्या लागतात आणि समाजाला एक न्याय द्यावा लागतो. त्यामुळे मी आता माझ्या वतीने ते मला म्हणजे असं काही लोकांचं म्हणणं आहे की मंत्री महोदय त्यांना हे करायला, मंत्री महोदयांचा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे. आज माझ्यासारख्याला न्याय मिळतो म्हणून कुणाला वाईट वाटायची गरज नाही. मी प्रत्येकासाठी झगडत आलेलो आहे, प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजपर्यंत काम केले आणि ते प्रामाणिक केले. मी कधीही खोटं बोलून राजकारण केलेलं नाही. मी एक प्रामाणिक व्यक्ती आहे आणि माझा अंतर्मनाला मला माहिती आहे मी कसा आहे.
दीपकजी, तुम्ही विकासाचे अनेक मुद्दे मांडलात, नामदारांनी काय काय कामं केलीत हेही सांगितलं, परंतु आम्ही ग्राउंडवरती फिरत असताना काही मतदारांशी सुद्धा आम्ही संपर्क साधला, काही लोकांशी आम्ही बोललो, त्यावेळेस एक गोष्ट प्रामुख्यानं आम्हाला जाणवली ती अशी की ही सगळी कामं आम्ही केलेली आहेत. आमदारांचा निधी याच्यासाठी जरी असला तरी त्याच्या सगळ्या संकल्पना, मग हसण्याचं बोटिंग सिस्टीम असू दे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काजवा महोत्सव असू दे, या सगळ्या संकल्पना आमच्या आहेत अशा पद्धतीचा दावा केला जातोय. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
आता <clears throat> 2017 ते 22 मध्ये आम्ही सरपंच होतो. जो काजवा महोत्सव घेतला त्याचे आम्ही प्रमुख आयोजकच होतो, ग्रामपंचायत राधानगरी. मग आम्ही सरपंच म्हणून त्यामध्ये नव्हतो का? किंवा आमच्या डोक्यात संकल्पना नव्हती? त्यावेळी आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आम्हाला त्यावेळी थोडी मदत केली आणि त्या ग्रामपंचायतचे आमच्या थोडे पैसे खर्च केलेत आम्ही. आणि त्या संकल्पनेतनं एक चांगला महोत्सव घ्यावा आणि तो सगळ्यातनं आलेली विचारातली होती, काय कोणी म्हणजे एकट्याने श्रेय घ्यायचं नाही, त्याला सगळेच होते. त्यावेळी आमची ग्रामपंचायतची बॉडी होती आणि त्यावेळची अजून सुद्धा बोर्ड काढून बघा, त्यावर लिहिलेलं आहे ग्रामपंचायत राधानगरी आयोजित असा शब्द आहे त्यामध्ये.
हसणे बोटिंगच्या बाबतीमध्ये काय?
हसणे बोटिंगचा विषय मी सांगितलं ते आता एक बोटिंगचा जो तुम्ही विषय मांडला, हसणे बोटिंग नाही, मला वाटतं ते हसण्याच्या कडेला आपण हे केलेलं आहे, चौक सुशोभीकरण केलेलं आहे किंवा एखादा पॉईंट डेव्हलप केला आहे. त्या ज्या मूळ संकल्पना आहेत अशा 10-20 संकल्पना आज चालू आहेत. ते एका संकल्पनेवर आपण बोलण्यापेक्षा आज गेल्या वर्षभरात एक आता 50 कोटी रुपये निधी आलाय. काळामोडी धरणावर बाग होते, जवळजवळ 10 कोटी रुपये, 10 कोटी आसपास निधी येतोय. याच्या पलीकडे जाऊन सांगतो, आता जवळजवळ 27 कोटीच्या प्रशासकीय मान्यता झाल्या आता ह्या वर्षभरातले. मग त्या कुठून आल्या? त्या सुद्धा विकासाच्या आहेत ना. मग ह्या वर्षभरात कोणी पाठपुरावा केला? आम्ही बऱ्याच गोष्टीचा पाठपुरावा केला की आम्ही कधीही मीडिया, जाहिरात याच्यात आम्ही कमी पडलो असेल. बनाचीवाडी धरण मला अजून आठवतंय, माझे वडील 1995ला नामदेवराव भोईटे साहेब आदरणीय आमच्या वडिलांचे चांगले मित्र होते, त्यांच्याबरोबर असायचे काय, त्यांच्याबरोबर पाठपुरावा करत होते. त्यावेळी मला वाटतं एकनाथ खडसे साहेब त्या खात्याचे मंत्री होते, परंतु ते त्यावेळी काहीतरी कारण निधीमुळे किंवा याच्यामुळे तो राहिला असेल प्रश्न. नंतर 99 बजू अण्णा आमदार झाले, परत आमचे वडील बजू अण्णांच्यावर फिरत होते त्याच धरणाच्या पाठपुरावा. 99 2004 कालावधी झाला, ते झालं. त्यानंतर KP साहेब झाले आमदार, त्यावेळी पण ते धरण झालं नाही. माझं स्वप्न मी 95ला मला वाटते 8वीला होतो, मला ते आठवत आहे, आमचे वडील पिशवी घेऊन मुंबईला जातील की हे धरण व्हावं किंवा त्या कामवाडीचं पाणी इकडे यावं, हे बरेच, कारण ते बी शेतकरी होते, त्यांना शेतकऱ्यांबद्दल आवड होती. आज ते नाही आहेत, तर त्यांचं स्वप्न पूर्ण करणे ही माझी जबाबदारी होती. मला आठवतंय मी नामदार साहेबांच्या बरोबर यशस्वी पाठ, बऱ्याच पुढाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं हे होत नाही, इकडे लक्ष देऊन. त्या गावातली सगळी जनता बनायवडीतली आणि आमचा पाठपुरावा यशस्वी करून आज 38 कोटीचं धरण त्या ठिकाणी पूर्ण होतंय. मला असं सांगायचं नाही मी कधी माझा बोर्ड किंवा मी कुठल्या ऑफिसला गेलो तिची कागदं घेतली, काही मी केलं नाही. आज मी सरपंच होतो राधानगरीत, प्रादेशिक पर्यटनमधनं जुनीकडच्या अंबाबाई निधीसाठी आम्ही पाठपुरावा केला, ब वर्गाची फाईल केली असू दे. आज क्रीडा संकुलचा प्रस्ताव मी करतोय, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आपण विरंगुळा केंद्र करतोय, तालमीसारख्या बांधायसाठी आम्ही निधी दिला, जय हनुमानला पाठपुरावा केला, ज्योतिबा मंदिरासाठी आपण आता स्वतः चांगलं हे करतोय. आत्ताच मला वाटतं 40-50 लाखाचे रस्ते राधानगरीत आपले काम चालू आहे. अजून आपण रस्त्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी आणतोय गावात. परत आपण लाईटच्या सुविधा नवीन वाढवतोय, हायमास्क लावले. त्याच्या पुढे जाऊन राधानगरी ग्रामपंचायत महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा 50 किलोवॅटचा सोलर प्रोजेक्ट आम्ही राबवला नामदार साहेबांनी. कधी मी त्याचं उद्घाटन सुद्धा घेतलं नाही किंवा ती जाहिरात केली नाही माझी, किंवा कधीच आपण त्या जाहिरात आणि मीडियात अडकलो नाही. आपण पडद्यामागे राहिलो, काम केलं, परंतु आपण त्याचं हे केलं नाही. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, या जनतेला माहिती आहे दीपक शेट्टी काम करणारा माणूस आहे. जाहिरात मी कधी करत नाही, रात्रंदिवस या जनतेसाठी. मला आठवतंय परवाच मी वाकी गोलात गेलो, वाकी गोलात जात असताना आडोलीचं उपकेंद्र आहे, तिथे गेलो, तिथे डॉक्टर नव्हते. लगेच नामदार साहेबांच्या बरोबर गेलो, साहेब म्हणलं मला इथे डॉक्टर पाहिजे. लगेच मला वाटतंय मी आपले माने साहेबांच्या डेप्युटी बोललो मला डॉक्टर पाहिजे. त्या दिवशी मी डॉक्टर उपलब्ध केला, तिथली लाईटचे बिल भरून घेतलं, तिथं पाण्याची सुविधा केली. आज तिथं डॉक्टर आहे, आज 50-60 लोकांची उपयोग आहे. तेच उपकेंद्र मी प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रस्ताव तयार करण्यासाठी प्रयत्न करतोय. तिथं डिलिव्हरी झाली पाहिजे, तिथं बाकीच्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्या वाकीगोलची 6,500 लोकसंख्या आहे, 3400 मतदान आहे जवळ. त्या लोकांना जो दुर्गम भाग म्हणतात त्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळण्यासाठी मी काम करणार आहे. कामतेवाडी धरण आहे, त्याच्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. आज दाजीपूर अभयारण्यात बरेच आमचे हत्तीमाल असू दे, माळेवाडी धरण असू दे, हसणे धरण असू दे, या सगळ्या चौफेर विकासाच्या संकल्पना आमच्याकडे पण आहेत आणि आमच्याकडे काम करण्याची क्षमता आहे. आम्ही 24 तास जनतेत जाणारी माणसं आहे. आम्हाला जनता कळते, काम कळतं, अभ्यास करतो, आमचं वाचन आहे, आम्हाला सगळं माहीत आहे. आणि हे काम करायसाठी आपल्याला जो पुढं पाठपुरावा पाहिजे किंवा जो निधी पाहिजे तो देणारे आदरणीय नामदार साहेब आहेत. ते राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. हे मला असं म्हणजे म्हणायचं नाही, जिल्हा परिषद सदस्य कुठला मोठ्या योजना राबवू शकत नाही.
ज्या योजना राबवायच्या त्या राज्य सरकारच्या वतीनंच राबवायचे आहेत. आणि राज्य सरकार आमचं आहे, आमचे मंत्री आमचे आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. देणारे हात त्यांच्याकडे आहेत, घेणारे आम्ही आहे, म्हणजे आमची जनता आहे. त्यामुळे कुणी असं सांगायचं नाही की आम्ही करणार. करणार आहेत नामदार साहेब, करून घेणार आहे आम्ही. जिल्हा परिषद सदस्याला किती काम आहे आणि किती आहे सांगा. महाराष्ट्र म्हणजे भारताची त्रिस्तरीय पद्धत आहे, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि मग मंत्रालय. जिल्हा परिषद सदस्य जर त्यांचा झाला, होणारच आहे आम्ही, तरच या विकासाच्या संकल्पना आणण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी ते योग्य होणार आहे. कोणीतरी सांगायचं मी करणार आहे, सत्ता आहे आणि सत्तेकडूनच मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या भागाचा विकास होत असतोय. ते सुज्ञ जनतेनं विकासाच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं. कोण काय सांगतंय, कुणाबद्दल मला आक्षेप नाही, कुणाबद्दल द्वेष नाही, कुणाबद्दल माझं वाईट मत नाही. त्यांच्या दृष्टीने ते बरोबर असतील, माझ्या दृष्टीने मी बरोबर आहे आणि मी सत्य मांडणारा माणूस आहे. मला सगळ्या गोष्टी या विकासाच्या माहीत आहेत आणि विकासासाठी काम करायचं आहे आणि या जनतेला न्याय द्यायचा आहे. आज रोजगारवाढीचा विषय म्हणताय, आज आपल्याला भरपूर रोजगारवाढीचा विषय, आज आपण सुतगिरण होती आपली, जवळजवळ 500 लोक काम करतील, अंतिम टप्प्यात काम आहे, सहकारी सुतगिरण होती. त्याच्या पुढे जाऊन आपण शेतकऱ्याचे उत्पादक कंपनी स्थापन करणार आहे, त्यातनं आपण इंद्रायणी भाताचा ब्रँड तयार करणार आहे आणि ते माझं स्वप्न आहे. वाकीगोलात एक सहकारी संस्था किंवा सहकारी कंपनी स्थापन करायची आणि त्या भागात 4 सूत्री भात लागवड करून अत्यंत उत्तम प्रतीचा इंद्रायणी तांदूळाचा ब्रँड करून 100 किलोपासून 70 किलो तांदूळ होतोय, 42 रुपये होते. अधिक गव्हा लोकांना जास्तीत जास्त ते स्वतःचे पैसे त्यांना कसे मिळतील त्याचा हिशोब त्यांच्या तांदळाचा तेच कसे लावतील, हे काम करायचं. बरेच काम आहे त्यातनं त्यांना रोजगार निर्मिती करायची. असं मी बोलणारा नाही, काम करणारा माणूस. आणि पूर्ण वेळ माझ्या मागं मोठा संसार नाही आहे, आम्हाला 2 मुले आहेत, मस्त आहे, पत्नी आहे, ती माझा व्यवसाय बघते, मिळणाऱ्या उत्पन्नात समाधानाने मी माणूस आहे. त्यामुळे आयुष्य आहे ते समाजासाठी आपण समर्पित करायचं.
तर एकंदरीतच अनेक मुद्द्यांवरती त्यांनी स्पर्श केलाय. निवडणुकीचा पहिला टप्पा आहे. उर्वरित टप्प्यामध्ये विरोधकांचे जाहीरनामे आणि त्यांचाही स्वतःचा जाहीरनामा काय असणार याच्यावरती चर्चा करणार आहोत. पण तुर्तास तरी मी राजकारणी नाही, मी समाजसेवक आहे. मला समाजाची सेवा करायची आहे. राजकारण वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला, परंतु एक जबाबदारी म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. मी सुशिक्षित आहेत, अनुभव आहे आणि याच जोरावरती मी माझे मुद्दे घेऊन मतदारांना केंद्रस्थानी ठेवून मी माझे मुद्दे मतदारांच्या पर्यंत पोहोचवणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये राधानगरीचं राजकारण कशा टप्प्यावरती जातं हे पाहणं खूप महत्त्वाचं राहणार आहे.